आजच्या केकची रेसिपी पाहून तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये बोलाल की वैशाली खरंच खूप मस्त केक बनला आहे. तर आज बनवलं आहे टी टाईमसाठी परफेक्ट custard cake. Cake इथे प्रेस केल्यावर पहा अगदी होता तसा झाला आहे, इतका मऊ बनला आहे. पहिल्याच प्रयत्नात असा कापसासारखा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार केक तुम्ही सुद्धा बनवू शकता. नको केक मोल्ड, नको दही आणि नको ओव्हन. गॅसवर पातेल्यात ते सुद्धा असा ग्लासात सुद्धा केक परफेक्ट बेक होतो. याचे छोटे छोटे स्लाइस करून तुम्ही मस्त संध्याकाळी चहासोबत एन्जॉय करू शकतात. मुलांना डब्यात स्वीटमध्ये सुद्धा असा कस्टर्ड स्लाइस केक देऊ शकतात. मग हा केक तुम्ही ग्लासात बनवा, वाटीत बनवा किंवा कोणत्याही पातेल्यामध्ये बनवा, शंभर टक्के मी खात्रीने सांगते की तुमचा सुद्धा केक इतकाच मऊ आणि लुसलुशीत बनेल. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. केकमध्ये तुटी फ्रुटी असेल ना तर केक खाण्याची मजाच वेगळी. तर इथे मी दोन टेबलस्पून इतकी फक्त लाल रंगाची तुटी फ्रुटी घेतली आहे. तुम्हाला कलरवाली हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर आता काय करायचं, यामध्ये ना थोडासा मैदा घालायचा आणि तो मैदा ह्या पूर्ण तुटी फ्रुटीला ना लावून घ्यायचा. याने काय होईल की जेव्हा तुम्ही हे केकच्या बॅटरमध्ये घालणार ना तर ही तुटी फ्रुटी संपूर्ण केकला व्यवस्थित लागेल किंवा मधोमध येणार. जर तुम्ही अशीच घातली ना तर ती बॅटरच्या फक्त खाली जाऊन बसेल. त्यामुळे ना मैद्याने संपूर्ण तुटी फ्रुटी आपण कोट करून घेणार आहोत.
तर इथे बरोबर दोन टेबलस्पून घेतली आहे. आवडीनुसार तुम्ही थोडीशी अजून वाढवली तरी चालेल.
तर इथे मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये आता घालत आहे पाव कप जेमिनी रिफाईंड ऑइल. तर जे आपण जेवणासाठी तेल वापरतो ना तेच घेतलं आहे. फक्त कोणतंही सुगंधी तेल घेऊ नका, जसं की राईचं तेल असतं, अशा तेलाचा वापर केकसाठी कधीच करायचा नाही. आता इथे आपल्याला यामध्ये घालायचे आहे अर्धा कप इतकी पावडर शुगर. तर मी इथे ना मेजरिंग कपचा वापर केला आहे, तुम्ही कोणत्याही वाटीचा वापर केला तरी चालेल, फक्त एकासारखी वाटी घ्या किंवा एकच प्रमाण ठेवा, ठीक आहे. तर पाव कप ऑइल आणि अर्धा कप साखर आता आपल्याला ना छान फेटून घ्यायचं आहे. मी इथे विस्करने याला चांगला मिक्स करून घेत आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे ना साखर आणि तेलाचं हे अगदी स्मूथ झालं पाहिजे, चांगलं एकसारखं झालं पाहिजे. तर जवळजवळ एक दोन मिनिटं फक्त याला आपण फेटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता तेल आणि साखर फेटून घेतल्यावर त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते अगदी क्रीमी होतं. तर इतकं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं दूध घालत आहे. दूध गरम नसावं किंवा फ्रीजमधलं सुद्धा नसावं, तर रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घेत आहे. तर व्हॅनिला एसेन्स फक्त अर्धा चमचाच घ्यायचा, कारण आपण यामध्ये कस्टर्ड पावडर वापरणार आहोत, तर त्याचा सुद्धा एक वेगळा फ्लेवर असतो जो केकमध्ये चांगला लागतो. पण केक आणखीन छान लागण्यासाठी फक्त अर्धा चमचा इथे मी व्हॅनिला एसेन्स घालत आहे. जो पोहे खायचा चमचा असतो ना फक्त तेवढा चमचा घेतला आहे. आता विस्करने आपण जवळजवळ एक मिनिटभर फक्त याला असं छान मिक्स करून घेऊ.
मिनिटभर सर्व छान मिक्स करून झाल्यावर पुढची प्रोसेस करण्या अगोदर आपल्याला दोन महत्त्वाची कामं करायची आहेत. त्यासाठी हे बाउल मी बाजूला ठेवत आहे. तर जसं मी म्हटलं होतं की आज आपण cake ग्लासात बेक करणार आहोत, तर इथे मी बटर पेपरचा वापर करत आहे. मध्ये एक राऊंड ठेवला आहे आणि बाजूने सुद्धा बटर पेपर ठेवत आहे. तर अशा प्रकारे ठेवून घेऊ शकतात, म्हणजे सहज डिमोल्ड होऊ शकतं. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेलाने आणि मैद्याने सुद्धा त्याला ग्रीस करून घेऊ शकतात. त्यानंतर इथे आपल्याला ना पातेलंसुद्धा प्रीहीट करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण cake बेक करणार आहोत. तर मी इथे पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये रिंग ठेवून एखाद्याना प्लेट ठेवत आहे, म्हणजे त्यावर आपण ना तिन्ही ग्लास ठेवले ना तर ते एकसारखे राहतील. कुठलाच ग्लास आहे ना तो वर खाली राहणार नाही. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर आपल्याला दहा मिनिटांसाठी हे पातेलं प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता पुढची मेन प्रोसेस करून घेऊ. तर जे बाउल मगाशी मी बाजूला ठेवलं होतं त्यावर चाळण ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व साहित्य चाळून घ्यायचं आहे. तर मी इथे पाऊण कप इतका मैदा घेतला आहे. मैदा घेताना हलक्या हाताने घ्यायचा, अजिबात दाबून भरू नका. त्यानंतर पाव कप आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. सोबतच इथे मी घेत आहे वन टीस्पून बेकिंग पावडर, म्हणजे जो पोहे खायचा चमचा असतो त्या तो लहान चमचा आपल्याला वन टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजे वन बाय फोर चमचा बेकिंग सोडा घेतला आहे. तर इथे हे सर्व आपण चाळून घेऊ. तर इथे चाळून यासाठी घेत आहे म्हणजे मैदा आणि कस्टर्ड पावडरमध्ये ज्या काही गुठळ्या असतील ना ते निघून जातील. आता चमच्याने किंवा विस्करने याला मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करताना एकाच डायरेक्शनने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ज्या काही गुठळ्या आहेत ना त्या सगळ्या मोडून टाकायच्या. तर इथे तुम्ही मिश्रण पहा किती स्मूथ असं बनलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत one teaspoon lemon juice. Lemon juice नसेल तर त्याऐवजी तुम्ही वन टीस्पून व्हिनेगरसुद्धा घालू शकतात. यामुळे खरंच cake खूप असा सॉफ्ट बनतो. तर इथे आता मी लेमन ज्यूस घालून घेत आहे. लेमन ज्यूस घातल्यावर फक्त हे मिश्रण तुम्ही मिक्स करताना अगदी हलक्या हाताने करून घ्यायचं, खूप जास्त जोरात करायचं नाही. सर्व छान मिक्स करून झालं ना की आता यामध्ये आपण तुटी फ्रुटी घालून घेऊ. तर इथे मी जी तुटी फ्रुटी होती ना ती अर्धी यामध्ये घालत आहे आणि थोडीशी बॅटरच्या वर मी इथे गार्निशिंगसाठी बाजूला ठेवली आहे. आता इथे चमच्याने कट अँड फोल्ड या मेथडचा वापर करून मी हे सर्व बॅटर मिक्स करून घेत आहे. तुटी फ्रुटी बॅटरमध्ये मिक्स करून झाल्यावर खूप जास्त वेळ वाया न घालवता पुढची प्रोसेस फटाफट करून घ्यायची. तर हे जे बॅटर आहे हे आता आपण ग्लासामध्ये काढून घेऊ. तर इथे मी खोलगट पळीचा वापर करत आहे, म्हणजे तिन्ही ग्लासामध्ये एकसारखं बॅटर जाईल. तर इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, खूप जास्त घट्ट नाही, तर अगदी चमच्यामधून ते पटकन खाली पडत आहे अशी असली पाहिजे. तुमचं जर बॅटर खूप घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून दुधाचा वापर करू शकतात. आता ग्लास असं टॅप करून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जी काही जास्तीची हवा असेल ती निघून जाईल आणि मिश्रण एकसारखं पसरलं जाईल. आता जी तुटी फ्रुटी आपण बाजूला ठेवली होती ती वरून थोडी गार्निशिंग करून घेऊ.
प्रीहीट करायला ठेवलेल्या पातेल्यामध्ये आता आपण हे तिन्ही ग्लास ठेवून घेऊ. तर इथे मी खाली जो प्लेन सरफेस यासाठी ठेवला होता म्हणजे हे तिन्ही ग्लास एकसारखे राहतील, कोणताच ग्लास हा वरखाली राहणार नाही. आता यावर आपण झाकण ठेवू. तर इथे मी ना थोडंसं मोठं पातेलं ठेवत आहे. आता हे पातेलं ठेवायचं, यावर वरती एखादं ना जड भांडं ठेवा म्हणजे आतली हवा अजिबात बाहेर जाणार नाही. आणि स्लो फ्लेमवर तीस ते पस्तीस मिनिटांसाठी आपण हे केक बेक करून घेणार आहोत. तर तीस मिनिटं झाली आहे, केक बेक झाले की नाही हे पाहून घेऊ. तर इथे तुम्ही आता पाहू शकतात की आपण जे केक बेक करायला ठेवले होते ते कसले मस्त बेक झाले आहेत. याचा रंग पहा किती सुंदर आला आहे. आता यामध्ये चाकू घालून पाहायचा, असा क्लीन निघाला ना म्हणजे आपले केक व्यवस्थित बेक झाले आहेत. मला बरोबर तीस मिनिटं लागले आहेत हे केक बेक होण्यासाठी. तर केक गरम असताना कधीच डिमोल्ड करायचे नाही, ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर यावर आता मी एक कपडा ठेवते आणि केक पूर्णपणे थंड झाल्यावर आपण ते डिमोल्ड करू. तर इथे केक पूर्णपणे आता थंड झाला आहे. आता आपण ग्लास बाहेर काढून घेऊ. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की जितकं आपण मिश्रण घातलं होतं ना अगदी त्याच्या डबल आपला केक बेक झाला आहे आणि मस्त रंगसुद्धा आला आहे. तर इथे जो बटर पेपर घातला होता ना तो थोडासा लूज करून घ्यायचा म्हणजे ना ग्लासामधून तो पटकन बाहेर निघतो. तर बटर पेपरमुळे ना केक अगदी सहज डिमोल्ड होतो, त्याला अजिबात वेळ लागत नाही. तर पहा किती पटकन केक ग्लासापासून वेगळा झाला आहे. आता दुसऱ्या सुद्धा ग्लासामधून केक डिमोल्ड करत आहे. बटर पेपरमुळे पहा किती सहज डिमोल्ड होत आहे. आता यावरचा बटर पेपर आपण काढून घेऊ. तर इथे तुम्हाला केकचं टेक्स्चर दिसत असेल किती परफेक्ट आला आहे. रंगसुद्धा पहा किती सुंदर आला आहे आणि केक किती मस्त आपला बेक झाला आहे. तर अगदी कापसासारखा हा केक आपला बनला आहे. दाबल्यावर होता तसा पुन्हा तो जागेवर येतो. तर इथे ग्लास केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. अगदी सॉफ्ट हे केक होतात. तर हा केक तुम्ही ग्लासात बेक करा, वाटीमध्ये बेक करा किंवा कोणत्याही पातेल्यामध्ये बेक करा, इतके सॉफ्ट आणि स्पॉन्जी हे केक बेक होतील. तर इथे आपण आता केकचे स्लाइस करून घेऊ. तर इथे पाहू शकतात की आपला केक किती नरम आणि किती स्पॉन्जी बनला आहे. टी टाईमसाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे कस्टर्ड केकची. मुलांना डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हा केक देऊ शकतात. तर याचे स्लाइस पहा किती परफेक्ट होत आहे आणि केकसुद्धा पहा किती मऊ लुसलुशीत बनला आहे. अगदी जाळीदार आपला हा केक बनला आहे. तर तुम्हाला या केकची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा, तुम्ही सुद्धा करून पहा. तर कस्टर्ड केकचं जे काही मेजरमेंट आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.